आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. जगात जर्मनी आणि भारतात परभणी या म्हणीप्रमाणे कोणत्याही क्षेत्रात परभणीचे नाव समोर येते. आज दिनांक चोवीस डिसेंबर रोजी परभणी शहरातील पाथरी रोडवरील रेणुका मंगल कार्यालयासमोर असलेल्या मराठवाड्यातील प्रसिद्ध सरदेशपांडे हुरडा पार्टीत मौज मस्ती करण्यासाठी व गुलाबी थंडीचा आनंद घेण्यासाठी परभणी जिल्ह्यासह राज्यभरातील शालेय विद्यार्थ्यांच्या सहली व हौशी नागरिक येत आहेत. आणि आज तर चक्क फ्रान्स आणि बेल्जियम येथील नागरिक नाताळ सण साजरा करण्यासाठी आले असून आज त्यांनी सरदेशपांडे हुरडा पार्टीत भेट देऊन येथील खाण्यापिण्यासह विविध खेळाचा मनसोक्त आनंद घेतला. परभणी प्रतिनिधी राहुल धबाले, महाराष्ट्र टुडे.
ही माझी सासरवाडी, आम्ही नांदेडवासी. माझी ही सासरवाडी आहे. फ्रान्स आणि बेल्जियम देशाहून इथे आलेले आहे. हुरडा पार्टीची खूप खूप मजा ये घेत आहोत आम्ही. वन टू थ्री, खूप मजा आली.